सर्वांना नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आमच्या घराजवळच्या मोकळ्या जागेमध्ये बरंचसं बांधकामाचं जे रॉ मटेरियल होतं ते आम्ही JCBच्या साह्यानं दूर केलेलं आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी खड्डे वगैरे पडलेले होते त्या ठिकाणीही त्याचा भराव टाकून ते सपाटीकरण केलं होतं. आणि मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी सपाटीकरणानंतर काय करणार आहोत ते तुम्ही ओळखा. तर बघा, या ठिकाणी आम्ही वॉल कंपाऊंड करणार आहोत, कारण घराच्या अगदी जवळून रस्ता जातो. मळ्यातली जरी वस्ती असली तरी वाहनांची वगैरे ये जा इथं आहे, त्यामुळं आम्ही इथं वॉल कंपाऊंड करण्याचं ठरवलं आहे आणि हेच काम आज इथं चालू आहे. तर हे थोडंसं अंतरही जास्त आहे. तर इथं बघा, दोरीनं याची जागा प्रथम निश्चित करून घेतली जात आहे. यासाठी हे आणि जे दोन कामगार आहेत ते इथं काम करत आहेत. हे जे काम चालू आहे हे बघायला सुद्धा आता इथली काही जवळची मुलं, त्यानंतर काही शेजारी वगैरे इथं आलेले आहेत.
किती येणार आहे बा? आपण 6 इंची घ्यायचं 9 इंच
त्याच्या आतल्या फरक लागणार पण 9 इंच 6 इंच घ्यायचं.
घ्यायचं नाही, फरकी जर राहिली तर बाहेरची फरक राहिली.
3.5 राहिलं तर या पिलर पासून 3.5 जर ठेवलं तर आपण ह्या पिलर पासून नाही बरोबर आपण 3 फूट राहणार.
मग 3 फूट राहणार हो.
येणार नाही ते.
एकदम हे आहे का करतोय. किती फुटाचं आहे का ते सांगा मग.
हो काय इथनं इकडे येईल. हो सर, ह्या इथनं इकडे येईल गेल.
नाही नाही, सांगतो तुम्हाला किती आहे अंतर.
हा बघा की.
हा, ते घ्या घ्या, अंदाज घेऊया पुन्हा काय
थांबा, ते पहिला फिक्स करूया ते
काय?
पण हे जे वॉल कंपाऊंडचं काम आहे ते आम्ही इंजिनियर साहेबांनाच दिलेलं आहे. पण तरीही ते यायच्या अगोदर ही कामगारांनी ह्यांची गडबड सुरू आहे की जागा आपण तोपर्यंत ठरवूया, म्हणजे साहेब आल्यानंतर आपल्याला ते काम सोपं होईल.
आणि यानंतर थोड्याच वेळात इंजिनियर साहेब आले आणि त्यांनी आम्हाला वॉल कंपाऊंडसाठी, कारण हे बंदिस्त कंपाऊंड करायचं होतं आणि मजबूत पण करायचं होतं, तर त्यासाठी नेमके किती पिलर्स, 5 ते 6 फूट उंचीचे आम्हाला ते पिलर्स उभे करायचे होते, तर ते नेमके किती लागतील, त्यासाठी नेमक्या कोणत्या ठिकाणी खड्डे आपल्याला खोदावे लागतील याचं माप वगैरे तिथं आम्हाला त्यांनी घेऊन दिलं आणि त्याची जागा इथं निश्चित केलेली आहे. आणि जागा निश्चित केल्यानंतर ती त्या जागेवरती पांढऱ्या फक्कीने चौक असे चौकोन आखून घेतले आणि ते जाऊ नयेत म्हणून पांढरी फक्की त्याच्यावरती सागरी वाळूही थोडीशी टाकण्यात आली. आणि अशा प्रकारे हे वॉल कंपाऊंड करायचं जे आहे त्याचं कामाची इथून सुरुवात झालेली आहे.